सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशीने ओवीला सगळं काही सांगितलेलं असतं. ओवी ऐकून घेते, तिलासुद्धा वाईट वाटतं. इकडे दादांनी आणि उमाने निशीच्या तोंडून सगळं काही सत्य सांगितलेलं ऐकलेलं असतं. दादांना खूप राग येतो. ते आपल्या बेडरूममध्ये जातात आणि नीरजरावांना फोन करायला लागतात. तेव्हा उमा त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते की अहो नको तुम्ही फोन करायला, आताच आपल्या मुलीला इकडे आणलं, उगीच इकडे आणल्यानंतर आपल्या मुलीला वादाला कारण नको. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की नाही उमा, आता तर नीरजरावांना प्रत्येक गोष्टीचा जाब हा विचारलाच पाहिजे, त्यांना उत्तरं दिलेच पाहिजेत, असं म्हणून ते नीरजला फोन करतात. निकीने ऑलरेडी नीरजला खूप दारू पाजल्यामुळे तो आपल्या कसल्याच शुद्धीतच नसतो. तो दादांचा फोन आल्यानंतर त्याला उचलायचंसुद्धा कळत नाही. निकी मुद्दाम फोन उचलते आणि स्पीकरवर टाकते. स्पीकरवर टाकल्यानंतर रघुनाथराव ऑलरेडी चिडलेले असतात, त्यामुळे ते बोलतात की काय नीरजराव, तुम्ही माझा जो मत होतं शहरातल्या माणसांबद्दल ते तुम्ही सिद्ध करून दाखवलं. तेव्हा नीरज बोलतो की काय दादा, तुम्ही कशाबद्दल बोलताय, तुम्हाला कळतंय का? तो खूप चिडलेल्या अवस्थेत बोलत असतो, कारण निकीने ऑलरेडी त्याच्या मनात नीरजबद्दल निशीबद्दल गैरसमज निर्माण केलेला असतो. त्याला काय चूक आणि काय बरोबर हे कळत नसतं. दादा म्हणतात की माझी मुलगी दोन जीवाची आहे हे तुम्हाला माहीत नाही? तुमच्या आईनं तिच्यासोबत जो काही प्रकार घडला तो तुम्हाला पटला? हे ऐकून नीरज म्हणतो की अहो तुम्ही काय बोलताय? रघुनाथराव बोलतात की मुलीबद्दल तुम्ही असं कसं वागू शकता? त्यावर नीरज म्हणतो की तुमची मुलगी एवढी साधी आहे की तिला कोणाशी काय बोलावं याचा साधा कॉमन सेन्ससुद्धा नाही आहे आणि तुम्हाला एवढीच तुमच्या मुलीची काळजी वाटते ना तर तिला तिकडेच ठेवा, इकडे परत पाठवण्याची गरज नाही. हे ऐकून दादा अजूनच चिडतात. त्यांच्यात खूप मोठी भांडणं होतात. शेवटी दादा वैतागून फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर उमा त्यांना विचारते की अहो काय झालं, काय बोलले नीरजराव, सांगा ना तुम्ही. तेव्हा दादा म्हणतात की काही नाही, त्यांना आपल्या निशीची गरज नाही, आपल्या निशीसारखी साधी मुलगी त्यांना भेटली ना हाच ती त्यांना किंमत नाही आहे, त्यांना आता निशीची काहीसुद्धा गरज नाही, उभं आयुष्यभर मी तिला आणि तिच्या बाळाला पोसेन, पण त्यांच्या दारात परत कधीच पाठवणार नाही. ज्या घरात माझ्या मुलीला सुरक्षित वाटत नाही त्या घरात माझी मुलगी पाऊलसुद्धा ठेवणार नाही. आणि आता प्रश्न माझ्या मुलीचा आहे, मी कोणाचंसुद्धा ऐकणार नाही. एकदा तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुमचं ऐकलं, पण आता यापुढे मी कोणाचंही ऐकणार नाही, हा माझा शेवटचा निर्णय आहे. उमा म्हणते की हे कसं काय झालं? रघुनाथराव बोलतात की तुम्हाला अजूनसुद्धा त्यांची बाजू खरी वाटते का? अजूनसुद्धा त्यांचं बरोबर वाटते का? हे सगळं आपल्या मुलीसोबत घडलं हे बरोबर आहे का? उमालासुद्धा खूप नीरजचा राग येतो. ते दोघंसुद्धा ते निशीच्या खूप काळजीत असतात.
इकडे निशीला सारखी भीती वाटत असते की तिला आणि तिच्या बाळाला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न करते. ओवी तिला समजावून शांत करून झोपवते. झोपल्यानंतर सुद्धा निशीला सारखं तिच्या बाळाची आणि मेघनाने केलेलं काम आठवत असतं. ती झोपते तेव्हाच तिला स्वप्न पडतं की कोणीतरी चाकू घेऊन तिला मारण्याचा प्रयत्न करत आहे. ती झोपेतच बोलते की अहो प्लीज माझ्यासोबत तुम्ही असं करू नका, मी तुमचं सगळं ऐकेन. अहो हे तुमचंसुद्धा बाळ आहे, ते माझ्या एकटीचं नाही आहे, प्लीज मला मारू नका, माझ्या बाळाला काहीच करू नका, मी तुमचं सगळं ऐकेन, प्लीज तुम्ही इथून जावा, प्लीज मला मारू नका. अशी ती खूप मोठ्या मोठ्याने बडबडत असते. तिला स्वप्नात दिसत असतं की चाकू घेऊन तिला कोणीतरी मारायला येते आणि ती एकदम दचकून उठते. तेव्हा ओवी म्हणते की अगं निशी काय झालं, इथं कोणीच नाही आहे. तेव्हा निशी म्हणते की अगं आहे, ते मला मारायला आलेत, प्लीज मला वाचव. तेव्हा ओवी म्हणते की अगं तू नांदिवलीला आहेस, तू सेफ आहेस, तू कोणीही हार्म करणार नाही. तेव्हा निशी दरवाजाकडे बघते की आणि म्हणते ओवी तो दरवाजा उघडा आहे, प्लीज तो दरवाजा बंद कर, कोणीतरी येईल, प्लीज तू दरवाजा बंद कर, अगं मला मारून टाकेल. तेव्हा ओवी म्हणते की निशी शांत राहा, तुला काही होणार नाही. निशी म्हणते अगं प्लीज तू दरवाजा बंद कर ना. तेव्हा ओवी दरवाजाकडे जाते, दरवाजा बंद करून येते आणि म्हणते की निशी मी दरवाजा बंद केला आहेस, तू सेफ आहेस, तुला काहीही होणार नाही. निशी म्हणते की अगं ते माझ्या बाळाला मारून टाकतील, प्लीज तू काहीतरी कर. ओवी म्हणते की निशी तू शांत हो, ये माझ्या मांडीवर झोप, तुला आणि तुझ्या बाळाला काहीही होणार नाही, तू नांदिवलीत आहेस, तू तुझ्या घरी आहे निशी, बघ ना तू तुझ्या नांदिवलीच्या घरी आहे. तेव्हा निशीला जरा भान येतं आणि ती ओवीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. निशी तिला सारखी सांगत असते की अगं ओवी प्लीज वाचवून. ओवीला सुद्धा तिची ही अवस्था बघवत नसते, ती निशीला आपल्या मांडीवर घेऊन थोपटते. इकडे सकाळ झाल्यानंतर नीरजला शुद्ध येते. त्याला त्याच्या नशेच्या अवस्थेत असल्यामुळे त्याला काहीच कळालेलं नसतं. रात्री जास्त दारू पिल्यामुळे नीरजचं सकाळी खूप डोकं दुखत असतं. जशी त्याला जाग येते तसा तो डोकं पकडून बसलेला असतो, त्याला काहीच सुचत नाही. तेवढ्यात निकी येते आणि गुड मॉर्निंग म्हणते. त्यावर नीरज म्हणतो की काल ना खूप जरा जास्तच झाली, मला आता खूप डोकं दुखतंय. त्यावर निकी म्हणते की हो ना. त्यानंतर तीच सांगते की रात्री निशीच्या वडिलांचा फोन आला होता. त्यावर नीरज म्हणतो काय, दादांचा फोन आला होता, मी काय बोललो त्यांना, मी उलट तर बोललो नाही आहे ना, माझा आवाज तर वाढला नाही आहे ना, निकी ही खूप मोठी चूक आहे, मला काहीतरी केलं पाहिजे. त्यावर निकी म्हणते की नीरज तुझं काहीच चुकलं नाही आहे, तू उलट त्यांना समजावून सांगत होतास. त्यावर नीरज म्हणतो की मी त्यांच्याशी उलटं बोललो का गं, मी त्यांच्या विरुद्ध काही बोललो का, आणि जर मी असं काही केलं असेल ना तर ही चूक मला खरंच खूप महागात पडेल, मला त्यांची माफी मागितली पाहिजे, प्लीज निक्की सांग ना काय झालं. तरी निक्की त्याला सांगत असते की अरे तुझं काहीच चुकलं नाही, तेच तुला उलटसुलट बोलत होते. त्यानंतर नीरज आपला फोन घेतो आणि चेक करायला लागतो आणि तो म्हणतो ओ गॉड निकी, मी त्यांच्याशी 35 मिनटं बोललो आहे, 35 मिनटं मी त्यांच्याशी एवढं काय बोललो आहे, नक्कीच मी काहीतरी माती खाल्ली असणार आहे.
निकी म्हणते की नीरज शांत हो, काहीच झालेलं नाही, तू काहीच केलेलं नाहीस. तरीसुद्धा नीरज म्हणतो की अगं मी 35 मिनटं त्यांच्याशी बोललो आहे, नक्कीच मी काहीतरी त्यांना उद्धट बोललो असणार आहे आणि हे माझ्या हातून झालं आहे, मला आता काहीही करता येणार नाही, मला सगळ्यात आधी नांदिवलीला गेलं पाहिजे असं म्हणून तो तिथून फोन घेतो आणि निघून जातो. तेव्हा निकिताला अडवण्याचा प्रयत्न करते, अरे नीरज ऐक तरी. पण नीरज नांदिवलीला जाण्यासाठी म्हणतो की मी आधी फ्रेश होऊन नांदिवलीला जातो असं म्हणून तो तिथून आपल्या जातो. इकडे निशी सकाळी उठते आणि सगळं ठीक आहे असं म्हणून ओवी तिला ठीक आहे असं नॉर्मल करायचा प्रयत्न करत असते. निशी जरा नॉर्मल झालेली असते तेव्हा ओवी तिला जरासं चहा नाश्त्याचं बघायला जाते. तेव्हा दादा आणि उमा तिला भेटतात आणि विचारतात की काय गं, कशी आहे निशी, निशी बरी तर आहे ना? तेव्हा ओवी म्हणते की आता काहीच सांगता येणार नाही दादा, तिची अवस्था खूप वाईट आहे आणि आपल्याला तिची खरंच खूप काळजी घेतली पाहिजे. ना खूप ट्रॉमा झालेला आहे, ती एका भयानक किस्सातून बाहेर आलेली आहे, त्यामुळे तिला सारखा त्याचाच भास होतो. आपल्याला तिला या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे, नाही तर तिच्या बाळालासुद्धा धोका होऊ शकतो. दादा म्हणतात की का गं, काय झालं असतं? त्यावर ओवी म्हणते की अहो रात्री तिला स्वप्न पडालं होतं, ती एकदम रात्री दचकून उठली आणि मला कोणी मारेल, मला वाचव असंच सारखी बोलत होती. दादा आपल्याला तिला यातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी करावं लागेल, तिला आणि तिचं बाळ इथे सुरक्षित आहे याची तिला जाणीव करून दिली पाहिजे. त्यावर दादा म्हणतात की हे सगळं त्या नीरज रावांनी त्यांच्या आईमुळे झालं आहे, मी त्यांना सोडणार नाही. ओवीला सांगतात की ओवी प्लीज तू निशीवर लक्ष दे, तू आणि ती खरंच तुझं ऐकू शकते. त्यावर ओवी म्हणते की दादा प्लीज, ती माझी बहीण पण आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही मला असं काम सांगून करू नका, मी ती जशी तुमची मुलगी आहे तशी मी सुद्धा तुमची मुलगी आहे ना, मी निशीची पूर्ण काळजी घेईन, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा दादा म्हणतात की ओवी तू तिला डॉक्टरांकडे सुद्धा घेऊन जा, आम्ही सुद्धा येतो, तिच्या जरा गरोदरपणाच्या काही चाचण्यासुद्धा केल्या पाहिजेत, तिथं तिच्यासोबत काय काय घडलं असेल काय माहिती. हे ऐकून ओवी म्हणते की हो आपण जाऊया तिच्या चाचण्या करायला. त्यानंतर उमा म्हणते की काय माझ्या पोरीच्या नशिबी आलं आहे, तिला एवढा धक्का सहन होत नाही आहे, याआधी तिची अशी अवस्था कधीच नव्हती. हे ऐकल्यानंतर दादासुद्धा खूप चिडतात. इकडे नीरज आपल्या रूममध्ये जाऊन फ्रेश व्हायला गेलेला असतो. तो नांदिवलीला जाण्याचा विचार करत असतो आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.